शेतकरी बांधवांनो नमस्कार. मी वैशाली. महाराष्ट्राच्या हवामानात सध्या मोठ्या घडामोडी घडत आहेत. कुठे पावसाने जोरदार हजेरी लावली आहे तर कुठे अजूनही शेतकरी आभाळाकडे डोळे लावून बसले आहेत. आज एकोणावीस जून सायंकाळचे सव्वा सहा वाजले आहेत. येणारे चोवीस तास आणि संपूर्ण आठवडा आपल्या शेतीसाठी कसा असेल याची सविस्तर आणि अचूक माहिती घेऊन मी आले आहे. चला पाहूयात आजचा सविस्तर हवामान अंदाज. सर्वात आधी गेल्या चोवीस तासांत महाराष्ट्रात पावसाने काय चित्र निर्माण केलं यावर एक नजर टाकूया. काल सकाळपासून आज सकाळपर्यंत मुंबई, ठाणे, पालघर, रायगड आणि नाशिकच्या घाटमाथ्यावर पावसाने अक्षरशः धुमाकूळ घातला. काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी अतिवृष्टीची नोंद झाली आहे. धुळ्याच्या पश्चिम पट्ट्यात आणि नंदुरबारच्या काही भागांनाही जोरदार पावसाने झोडपून काढले. रत्नागिरीतही मुसळधार सरी बरसल्या. मध्य महाराष्ट्राचा विचार केल्यास नाशिक, अहमदनगर, पुणे, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यांमध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस झाला तर पूर्वेकडे हलक्या सरींची हजेरी लागली. छत्रपती संभाजीनगरपर्यंत पावसाची रिपरिप जाणवली. विदर्भात तुरळक ठिकाणी हलक्या सरी तर मराठवाड्यात एक दोन ठिकाणी हलक्या पावसाने हजेरी लावली. मात्र एक गोष्ट स्पष्ट आहे की विदर्भ, मराठवाडा आणि दक्षिण मध्य महाराष्ट्रातील सोलापूरच्या आसपासच्या भागात पावसाचा जोर तुलनेने कमी होता. सिंधुदुर्ग आणि गोव्यातही पावसाने थोडी विश्रांती घेतल्याचं चित्र होते. आता पाहूयात गेल्या सात दिवसांत पावसाने कसा रंग दाखवला. विदर्भातील काही भाग, मराठवाड्याचा दक्षिण पट्टा आणि दक्षिण मध्य महाराष्ट्रातील सोलापूरच्या आसपासचा भाग हा गेल्या आठवडाभरात कमी पावसाचा राहिला. याउलट कोकणात मात्र पावसाने जोरदार बॅटिंग केली. मध्य महाराष्ट्राच्या पश्चिम भागांमध्ये अगदी जळगाव आणि छत्रपती संभाजीनगरपर्यंतही गेल्या सात दिवसांत पावसाने दमदार हजेरी लावली. आता वळूयात सध्याच्या हवामान स्थितीकडे आणि आज रात्रीच्या अंदाजाकडे. सध्या हवेच्या कमी दाबाचा पट्टा, ज्याला आपण ट्रफ प्रेशर म्हणतो, तो साधारणतः अकोल्याच्या आसपास सक्रिय आहे. पावसाचे ढग मध्य महाराष्ट्राकडे सरकले होते आणि सकाळी या भागात पावसाने हजेरीही लावली. मात्र आता हा ट्रफ हळूहळू पुढे सरकत असल्यामुळे उद्यापासून मध्य महाराष्ट्रातील पावसाचा जोर काहीसा कमी होण्याची शक्यता आहे. विशेषतः उत्तर मध्य महाराष्ट्राकडे थोडे कोरडे वारे वाहण्याची शक्यता असल्याने पावसाचा जोर आणखी मंदावण्याचा अंदाज आहे. पण हा ट्रफ थोडा पूर्वेकडे म्हणजेच पूर्व विदर्भाकडे सरकताना दिसतोय आणि याचा थेट परिणाम म्हणजे आज रात्री पूर्व विदर्भात पावसाचा जोर वाढण्याची दाट शक्यता आहे. सध्या सायंकाळच्या सुमारास अकोला, अमरावती, वाशिम, वर्ध्याचे काही भाग या ठिकाणी जोरदार पाऊस देणाऱ्या ढग दाटून आले असून मेघगर्जनेचा कडकडाटही सुरू आहे. ठाणे, पालघर या भागांतही पावसाचे ढग सक्रिय आहेत. पुणे पश्चिम, सातारा पश्चिम, रत्नागिरी, सिंधुदुर्गच्या काही भागांमध्ये आणि कोल्हापूरच्या काही भागात हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचे ढग आहेत. राज्याच्या उर्वरित जिल्ह्यांमध्ये बऱ्यापैकी ढगाळ वातावरण असून काही भागांमध्ये हलक्या सरींची रिपरिप सुरू असू शकते. मात्र मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात पावसाचा जोर आता ओसरला असून तुरळक ठिकाणीच पावसाची उपस्थिती जाणवत आहे.
ढगांची ही आगीकूच पूर्वेकडे होत असल्याने आज रात्री अकोला, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता आहे. यवतमाळच्या काही भागांमध्ये आणि चंद्रपूर, गडचिरोलीच्या उत्तर पट्ट्यात मेघगर्जनेसह जोरदार सरी बरसण्याची शक्यता आहे. तसंच कोकण किनारपट्टी आणि नाशिक, पुणे, अहमदनगर, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या घाटमाथ्यावर मध्यम तर कोकणच्या काही भागांमध्ये जोरदार पाऊस आज रात्रीही आपला जोर कायम ठेवू शकतो. आता जरा तालुका पातळीवर नजर टाकूया, जिथे आज रात्री पावसाची विशेष शक्यता आहे. विदर्भातील अमरावती जिल्ह्याचा विचार केल्यास धारणी आणि चिखलदरा हे दोन तालुके वगळता इतर सर्व तालुक्यांमध्ये गडगडाट आणि पावसाची शक्यता आहे. वर्ध्यातील आर्वी, आष्टी, कारंजा या भागांत पावसाची शक्यता आहे. अकोल्याच्या पश्चिमेकडील भाग वगळता पूर्वेकडील तालुक्यांमध्ये पावसाचा अंदाज आहे. यवतमाळ जिल्ह्यातील दारव्हा, नेर, बाभुळगावच्या आसपासच्या भागात रात्री पावसाची शक्यता आहे. त्यानंतर हा पाऊस नागपूर, भंडारा, गोंदियाकडे सरकेल. आता पाहूयात उद्याचा म्हणजेच वीस जूनचा पावसाचा अंदाज. हवामान प्रणाली आता दूर सरकत असल्यामुळे आणि उत्तरेकडील भागांमध्ये थोडे कोरडे वारे सक्रिय असल्यामुळे उत्तर महाराष्ट्रातील पावसाचा जोर उद्या कमी होईल. मात्र राज्याच्या दक्षिणेकडील कोकण भागात म्हणजेच रत्नागिरी, सिंधुदुर्ग तसंच सातारा घाट, कोल्हापूर घाट आणि गोवा या ठिकाणी समुद्रावरून बाष्प येत असल्यामुळे मुसळधार पावसाच्या सरींची शक्यता उद्याही कायम राहील. पालघर, ठाणे, रायगड, पुणे घाट, नाशिक या काही ठिकाणी मध्यम तर काही वेळासाठी जोरदार पावसाची सर अनुभवायला मिळू शकते. भंडारा, गोंदिया, नागपूरच्या अतिउत्तरेकडील भागांमध्ये मेघगर्जनेसह पावसाच्या सरींची शक्यता आहे. राज्याच्या उर्वरित भागांमध्ये म्हणजेच पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या पश्चिम भागात हलक्या ते मध्यम मान्सून सरींची शक्यता राहील. मात्र येथून पूर्वेकडे सरकल्यास राज्याच्या अंतर्गत भागांमध्ये विशेष पावसाचा अंदाज नाही. मराठवाडा विभागातील सर्व जिल्हे, उत्तर महाराष्ट्रातील सर्व जिल्हे, दक्षिण मध्य महाराष्ट्रातील राहिलेले सर्व भाग तसंच पश्चिम विदर्भ आणि यवतमाळ, वर्धा, नागपूर, गडचिरोली या ठिकाणी विशेष मोठा पाऊस नसेल. चंद्रपूर, गडचिरोलीकडे थोडा गडगडाट होऊ शकतो, मात्र इतर ठिकाणी मोठ्या पावसाचा अंदाज उद्यासाठी नाही. तर हा होता राज्यातील पावसाचा सविस्तर अंदाज. हवामानातील प्रत्येक लहान मोठा बदल आणि त्याचे तुमच्या भागावर होणारे परिणाम आम्ही तुमच्यापर्यंत अत्यंत जलद गतीने पोचवत राहू. आणि अशाच महत्त्वाच्या बातम्या आणि अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सॲपवरती क्लिक करून आत्ताच आमच्या ग्रुपवरती सामील व्हा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.